नमस्कार मित्रांनो, माझे नाव अंकिता सिद्धार्थ सुर्वे. मी आज तुम्हाला या पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. या पुस्तकाचं नाव आहे नम्र नितीन. या पुस्तकाची किंमत आहे मात्र फक्त तीस रुपये. या पुस्तकाचे लेखक आहे प्रकाश कुलकंडे. या पुस्तकात खूप छान छान गोष्टी दिलेल्या आहेत. मला या पुस्तकातल्या खूप गोष्ट एक गोष्ट खूप आवडलेली आहे. या पुस्तकात फक्त एकच गोष्ट दिलेली आहे आणि हे पुस्तक खूप छोटीशी छोटंसं पुस्तक आहे. या पुस्तकात खूप छोटीशी गोष्ट दिलेली आहे. मी आज तुम्हाला ते सांगणार आहे. त्याप्रथम मी तुम्हाला माझ्या शाळेचं नाव आणि माझ्या वर्गाचं नाव सांगणार आहे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao आहे. मी खू मी मी तुम्हाला खूप खूप पुस्तकाविषयी दररोज माहिती देत आहे आणि हे त्या पुस्तकामधले एक डबल एक पुस्तक दिलेलं आहे. आमच्या शाळेत एक छोटंसं ग्रंथालय आहे. त्या ग्रंथालयात हजारो पुस्तकं आहेत. त्या पुस्तकातून मी हे छोटंसं एक पुस्तक घेतलेलं आहे. या पुस्तक खूप छान पुस्तक आहे. मला हे पुस्तक खूप आवडले. मी जेव्हा या पुस्तकाला वाचलं तेव्हा मला या पुस्तकातून खूप काही शिकायला भेटलेले. मी आज तुम्हाला ते ते मी तुम्हाला सांगणार आहे. शाळेत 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 शिक्षकांनी मुलांसाठी खूप चॉकलेट आणली होती आणली होती. मुले खूप खुश झाली होती. आज आपल्या टीचरने आम्हाला चॉकलेट आणले होते आणि त्यासह आज आज ते ती त्यांच्या टीचरचा वाढदिवस पण होता. मुले खूप खुश होते. आज अन तिथंच एक नितीन नावाचा मुलगा होता. त्याला चॉकलेट खूप आवडत जात. त्याने चॉकलेट बघितलं की त्याच्या तोंडात पाणी आले. ते म्हणाला, टीचर का मला एक चॉकलेट ड टीचरनं त्यांना डबल चॉकलेट दिलं. ते डबल म्हणाला, टीचर का मला एक डबल एक्स्ट्रा चॉकलेट भेटू शकते, कारण की मला चॉकलेट खूप आवडतात. टीचरने आनंदात त्याला दिले चॉकलेट. मग त्याला ते चॉकलेट खूप आवडले. त्यानं म्हणलं, टीचर तुम्ही चॉकलेट कुठून आणले? मी घरी नेणार आहे चॉकलेट, सांगा मला. आणि मग आणि मग नंतर टीचरने त्याला सांगून दे. टीचर म्हणलं, तू काय करणार, इतके चॉकलेट खाणं चांगलं नसते, इतके चॉकलेट खात जाऊ नको, आपले दात किडू शकतात. म्हणून ते काय ऐकलं नाही. म्हणाला, टीचर तुम्ही फक्त सांगा कुठे येतं, मी मी तुम्हाला मी मी बघतो ते मा मी नाही खायना, माझ्या माझ्या बहिणीला खूप आवडतात आणि माझी आई म्हणली की चॉकलेट आणा, आपण चॉकलेट केक करू, याच्यासाठी मला चॉकलेट घ्यायचे ते.
मग टीचर म्हणाल्या, बरं बरं घे जाई चॉ. मग टीचरनं त्याला पत्ता दिला आणि मग ते म्हणाला, आता मी जिथून चॉकलेट घे प टीचरनं पत्ता दिला. मग नंतर मग नंतर ते ते चॉकलेटवाल्यापाशी गेले आणि एक भरतीभर चॉकलेट घेतले आणि त्याने ते त्या दुकानदार म्हणाला, काका मी नंतर पैसे देतो. मग ते घरी आला आणि त्याच्या आईला म्हणाला, इतके चॉकलेट. आईला म्हणाला, हे घे आई चॉकलेट. मग त्याच्या आई म्हणाली, इतके चॉकलेट कशाला आणले तू, इतके मोठे चॉकलेट काय काम होतं? मग ते म्हणाला, आज टीचरचा बड्डे होता तर मी ते टीचरनं आम्हाला बॉक्स दिले चॉकलेटाचं. ते त्याची मम्मी खूप त्याची मम्मी खूप आश्चर्यामध्ये पडली की बर्थडेवर चॉकलेटाचा बॉक्स कसं काय दिला, एक एक चॉकलेट द्यायला पाहिजे होतं. मग त्याची मम्मी मग त्याची मम्मी मम्मी म्हणली, बर ये इकडं. मग ते तसंच उधार उधार काय काय आनंदान म्हणत, आज आमच्या त्या सरचा बड्डे होता, आज आमच्या त्या टीचरचा बड्डे होता, आज माझ्या बेस्ट फ्रेंडचा बड्डे होता, असं म्हणत जा आणि खूप काय उधारीत आनंद जा. एके दिवशी ते मग चॉकलेटवाला माणूस आणि ते बाकी उधार कर घेणेवाले त्याच्या घरी आली. त्याच्या मम्मी म्हणाली, अहो आमचे पैसे द्या, तुमचा पोरगं किती दिवसापासून आमच्याकडून चॉकलेट आणि हे ते नेत जा, आम्हाला काहीच पैसे एक रुपया देत नाही, आम्हाला समजायचे पैसे द्या. मग त्याच्या आई म्हणले, बरं बरं सांगा तुमचे किती पैसे झाले. मग त्यानं ते त्याच्या आईने त्याला पैसे दिले आणि त्याच्या टीचरला फोन केला. त्याच्या टीचरमध्ये माझ्या बर्थडेच्या बाबतीत मी समजायला एक एक चॉकलेट दिले, ते कोणालाच मी जास्त नाही दिले, कोणालाच मी कमी पण नाही दिले, पण कसं काय? मग टीचर मग तिची मम्मी घरी आली, नितीन घरी आला. मग नितीन घरी नितीन घरी आला आणि म्हणाला, अगं अगं आई हे घे एक पेन, माझ्या मैत्रिणीने दिलेला आहे. नितीन नितीनची मम्मी म्हणाली, कोणत्या मैत्रिणी सांग बरं मला एकदा. मग नितीन म्हणाला, माझ्या खूप चांगली मैत्रिणीला. मग नितीनची आई म्हणाली, ती का, ती दुकानात बसलेली उधार घेणारी. मग मग नितीन खूप आश्चर्यामध्ये पडला, आई तुला कसं माहीत?